दिवाळी फराळातील सर्वांच्याच आवडीची शंकरपाळी आज आपण बनवणार आहोत. शंकरपाळी बनवायला खूपच सोपी आहे, पण बऱ्याच जणांची शंकरपाळी चुकते किंवा ती फसते. आज आपण अर्धा किलो प्रमाणात खुसखुशीत भरपूर लेयर्स असणारी शंकरपाळी बनवणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. एका परातीमध्ये आपण चाळण ठेवून घेणार आहोत व त्या चाळणीमध्ये तीन कप भरून आपण मैदा टाकून घेणार आहोत. इथे तीन कप म्हणजेच या कपाने मोजून अर्धा किलो मैदा आपण इथे वापरणार आहोत. मैदा वापरताना मैदा नेहमी चाळूनच घ्यायचा आहे, त्यामुळे त्याच्यातील गाठी असतील तर त्या गाठी मोडल्या जातात. तसेच मैदा चाळून घेतल्यामुळे हलका होतो. संपूर्ण अर्धा किलो मैदा आपण इथे चाळून घेतलेला आहे. आता आपण एक पॅन घेतलेला आहे. पॅनमध्ये एकशे पंचवीस एम एल आपण साजूक तूप टाकून घेतलेलं आहे. साधारण एक वाटी इथे आपण साजूक तूप वापरलेलं आहे. त्याचबरोबर एकशे पंचवीस एम एल इथे आपण दूध टाकून घेणार आहोत. जेवढं आपण तूप घेतलेलं आहे तेवढंच दूध व तेवढीच आपण साखर वापरणार आहोत. एकशे पंचवीस ग्रॅम साखर आपण मिक्सरला छान त्याची पिठी साखर तयार करून घेतलेली आहे. ही सर्व तीनही जिन्नस एक एक वाटी प्रमाणात आपण एकशे पंचवीस ग्रॅम व एकशे पंचवीस एम एल या प्रमाणात घेतलेली आहे. अर्धा किलोसाठी हे प्रमाण अगदी अचूक आहे. ही तीनही जिन्नस छान मिक्स करून घ्यायची आहे. गॅसवर ठेवून हलकीशी गरम करून घ्यायची आहे. याला आपल्याला अजिबात उकळी काढून घ्यायची नाही. आपलं बोट त्यामध्ये आपण ठेवू शकेल इतपत आपल्याला गरम करून घ्यायचे आहेत. मैद्यामध्ये आपण चिमूटभर मीठ टाकून घेऊ. कुठलाही गोड पदार्थ म्हटलं की त्यामध्ये चिमूटभर मीठ टाकायचं, त्यामुळे या पदार्थांना खूपच छान चव येते. तसेच आपण जे दूध कोमट किंवा गरम करून घेतलेलं आहे आपण त्यामध्ये बोट बुडू शकेल इतपत गरम करून घ्यायचं आहे व हे कोमट किंवा गरम दूध या मैद्यामध्ये टाकून थोडं थोडं टाकून याचा आपल्याला एक डो तयार करून घ्यायचा आहे. बऱ्याचदा शंकरपाळी बनवण्यासाठी बरेच जण पीठ भिजवल्यानंतर अर्धा तास, पंधरा मिनटं किंवा दहा मिनटं भिजत ठेवतात. तर ही पद्धत वापरून आपण जर शंकरपाळी बनवली तर पीठ आपल्याला अगदी पाच मिनटं देखील भिजवून भिजत ठेवण्याची गरज लागत नाही. अगदी छान परफेक्ट खुसखुशीत भरपूर लेयर्सवाली शंकरपाळ्या तयार होतात. आधी आपण अर्ध दूध किंवा ते मिश्रण टाकून घेतलेलं आहे, त्यानंतर पुन्हा अर्ध मिश्रण टाकून छान आपण याची कणिक भिजवून घेऊ. अगदी छान तेवढ्या दुधामध्ये किंवा त्या मिश्रणामध्ये परफेक्ट ही शंकरपाळीचं मिश्रण आपलं भिजलेलं आहे. अर्धा किलो प्रमाणाची इथे मी अचूक रेसिपी आज तुमच्याबरोबर शेअर केलेली आहे. ही पद्धत वापरून जर आपण शंकरपाळी बनवली तर अगदी पहिल्यांदाच बनवत असाल तरी देखील शंकरपाळी फसणार नाही. पीठ छान भिजून तयार झालेलं आहे. तेल देखील आपण गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. तेल गरम झालेलं आहे. आता आपण लगेचच शंकरपाळी बनवायला सुरुवात करूया. त्यातीलच आपण जाड चपाती लाटतो त्या पद्धतीने एक गोळा काढून घेतलेला आहे. आपण याची एक जाडसर चपाती लाटून घेऊ. आपण घडीची चपाती करतो त्या पद्धतीने अगदी जाडसर चपाती आपल्याला लाटून घ्यायची आहे. छान चपाती लाटून झाली की त्याच्या कडा अशा कट करून घ्यायच्या आहेत. तुम्ही इथे फिरकीचा चमचा किंवा शंकरपाळी बनवण्याचा जो चमचा असतो त्या चमच्याने देखील ह्या शंकरपाळ्या कट करून घेऊ शकता.
सुरीने ह्या शंकरपाळ्या मी कट करून घेणार आहे. चपाती लाटून त्याच्या साईडच्या कडा काढून आपल्याला हव्या त्या लहान मोठ्या आकाराच्या शंकरपाळ्या आपण कट करून घेऊ शकतो. बऱ्याचदा शंकरपाळीचं पीठ भिजवताना बरेच जण शंकरपाळीचं पीठ एकदम घट्ट कडक भिजवतात, ते ठेचतात. पण ही पद्धत वापरून आपण शंकरपाळीचं पीठ भिजवल्यामुळे किंवा ह्या पद्धतीने तुम्ही प्रमाण घेऊन जर शंकरपाळी तयार केली तर आपल्याला शंकरपाळी तयार करण्यासाठी लागणारं पीठ एकदम घट्ट कडक भिजवून घेण्याची गरज नाही. अगदी छान कमी मेहनत घेऊन आपल्या शंकरपाळ्या अगदी परफेक्ट भरपूर लेयर्स असणाऱ्या तयार होतात. शंकरपाळ्या छान आपण कट करून घेतलेल्या आहेत, चांगल्या मोकळ्या करून घेऊ. या पद्धतीने शंकरपाळ्यांची जाडी आपण ठेवलेली आहे, एकदम जाडही नाही किंवा एकदम पातळही नाही. तेल देखील चांगलं गरम झालेलं आहे. गॅसची फ्लेम आपल्याला एकदम स्लो ठेवायची आहे. स्लो फ्लेमवर संपूर्ण शंकरपाळ्या आपण टाकून घेऊ. आधी आपण जेवढ्या शंकरपाळ्या कट करून घेतलेल्या आहेत तेवढ्याच आपण तळून घेऊ. शंकरपाळ्या टाकून झाल्या की साधारण अर्धा मिनिटाने त्या हलक्याशा हलवून घ्यायच्या आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्ही बघू शकाल भरपूर सारे लेयर्स पडलेले आहेत. शंकरपाळ्या तळण्यासाठी थोडासा जास्त वेळ लागतो, पण ही प्रोसेस आपल्याला संपूर्ण शंकरपाळी तळण्याची प्रोसेस एकदम स्लो फ्लेमवर करायची आहे. तुम्ही बघू शकाल साधारण एक मिनिटाने शंकरपाळ्या भरपूर फुललेल्या आहेत, दुप्पट फुललेले आहेत, तसेच भरपूर सारे लेयर्स पडलेले आहेत. शंकरपाळ्या तळण्यासाठी साधारण चार ते पाच मिनिटं लागतात. साधारण एक मिनिट झालेलं आहे. पुन्हा आपण तीन ते चार मिनिटं ह्या शंकरपाळ्या चांगल्या खरपूस रंगावरती तळून घेऊ. शंकरपाळ्या तळताना त्या एक सतत सारख्या हलवायच्या नाहीत, नाहीतर त्यामध्ये जास्तीचं तेल ॲब्झॉर्ब होतं, त्या तेलकट होतात. तुम्ही बघू शकाल पुन्हा एखाद मिनिटाने ह्या शंकरपाळ्यांचा रंग हलकासा चेंज झालेला आहे. तसेच प्रत्येक शंकरपाळी खूप छान फुललेले आहे, भरपूर सारे प्रत्येक शंकरपाळ्याला लेयर्स पडलेले आहेत. पुन्हा आपण एक ते दीड मिनिटं ह्या शंकरपाळ्या तळून घेऊ. शंकरपाळ्या तळून छान तयार झालेल्या आहेत, छान खरपूस रंग आलेला आहे, एकदम मस्त खुसखुशीत भरपूर लेयर्स असणाऱ्या शंकरपाळ्या तयार झालेल्या आहेत. साधारण संपूर्ण शंकरपाळ्या तळण्यासाठी प्रत्येक बॅच तळण्यासाठी पाच ते सहा मिनिटं लागतात. स्लो फ्लेमवर ह्या शंकरपाळ्या आपण तळून घेतल्यामुळे त्याला भरपूर सारे लेयर्स पडतात. याच पद्धतीने राहिलेल्या सर्व शंकरपाळ्या आपण तळून घेणार आहोत. अर्धा किलो शंकरपाळी छान परफेक्ट होण्यासाठी मी सांगितलेल्या सर्व टिप्स फॉलो केल्या तर शंकरपाळी खूप छान फुलली जाते, भरपूर लेयर्स पडतात. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्ही बघू शकाल. शंकरपाळी तळताना गॅसची फ्लेम आपल्याला एकदम स्लो ठेवायची आहे. तसेच मी सांगितलेल्या परफेक्ट मेजरमेंटमध्ये तुम्ही अर्धा किलो शंकरपाळी नक्की ट्राय करून पहा, खूप छान खुसखुशीत तयार होते. संपूर्ण अर्धा किलो शंकरपाळी तळून तयार झालेली आहे, तुम्ही बघू शकाल. रंग देखील खूप छान आलेला आहे. तसेच प्रत्येक शंकरपाळी भरपूर लेयर्स पडलेले आहेत. तुम्ही सुद्धा ह्या सोप्या पद्धतीने शंकरपाळी एकदा नक्की ट्राय करून पहा. रेसिपी आवडल्यास कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. अशाच नवनवीन छान छान रेसिपीज पाहण्यासाठी.